तालुक्यातील दापुर येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल दापूरमध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर ST bus pass योजनेअंतर्गत विद्यालयातील सुमारे 110 विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते मोफत बस पासचे वाटप करण्यात आले. तालुक्यातील दापुर येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये इयत्ता 5वी ते 10वी पर्यंत शिक्षण घेण्यासाठी गोंदे, चापडगाव, पिंपळे आदी परिसरातून शिक्षण घेण्यासाठी असंख्य विद्यार्थिनी येतात. त्यामुळे राज्य परिवहन महामंडळाने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर ST pass योजनेअंतर्गत सुमारे 110 विद्यार्थिनींना मोफत पासचे वितरण करण्यात आले असून या पासधारकांचा अपघात विमा देखील करण्यात आले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी या उपक्रमास आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी, स्थानक प्रमुख सुरेश दराडे, मुख्याध्यापक GM Sable, वाहतूक नियंत्रक कैलास पाळवे, श्रीराम आव्हाड, मोहन काकड, कचुनाना आव्हाड, सरपंच मुक्ता मोरे यांसह ग्रामस्थ, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. SN न्यूजसाठी दापूरहून युनुस मनियार.
व शिक्षक वर्ग, विद्यार्थी मित्र, आज आपण जो कार्यक्रम केलेला आहे तो पास वितरणाचा कार्यक्रम आहे. पास वितरण ही ST महामंडळाची शासनाची जी स्कीम असेल, ही जी योजना असेल, ती मिळवून देण्यामध्ये आपल्या विद्यालयाने अगदी म्हणजे काळजीपूर्वक या योजनेचा आपल्या शाळेला, या विद्यार्थ्यांना कसा लाभ होईल अशा प्रकारचं कामकाज करून आणि तुमच्यापर्यंत ही पास योजना आणून आणि तुम्हाला या योजनेचा लाभ मिळवून दिलेला आहे. खऱ्या अर्थानं आपल्या विद्यालयामध्ये ज्या ज्या काही शासकीय योजना असतील त्या प्रत्येक योजनेसाठी आपलं विद्यालय कायमस्वरूपी कटिबद्ध आहे आणि आपणाला जो जो काही लाभ मिळतो तो विद्यालयाचे आपले जे शिक्षक वर्ग आहे ते तत्पर असल्यामुळे त्या स्कीमचा फायदा आपल्या सर्व विद्यालयाला मिळतो. असाच फायदा आपल्या विद्यालयाला काही मिळवण्यासाठी शिक्षकांनी तत्पर राहावं.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाकडून मुलींसाठी मोफत पास योजनेचं वितरण करत आहोत. हे वितरण करण्यामागचा शासनाचा, शाळेचा हेतू एकच आहे, गोर गरीब घराण्यातील मुली किंवा दारिद्र्यरेषेखालील मुली या शिक्षणापासून वंचित राहू नयेत, शिक्षणाच्या प्रवाहात याव्यात आणि आपली क्षमता सिद्ध करावी यासाठी ह्या योजना शासनामार्फत राबवल्या जातात. या विद्यालयामध्ये अजूनही आजूबाजूने येणाऱ्या विद्यार्थिनी किंवा विद्यार्थिनी यांच्यासाठी शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी विद्यालय सतत प्रयत्न करत राहत आहे आणि राहणार आहे. त्यापैकी नेहरवाडीहून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, विठ्ठलवाडीहून येणाऱ्या विद्यार्थिनींसाठी बुवाजी बाबा मळा असेल किंवा पाटीलदरा असेल, काकडदरा असेल, तरडवाडी असेल, पालेवाडी असेल, करवंदरा असेल, या विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी शासकीय योजनेमधून मिळणाऱ्या सायकलच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी विद्यालयाच्या वतीनं आपण ग्रामपंचायतीकडे प्रस्ताव पाठवू. सदर प्रस्ताव पंचायत समितीकडे पाठवला जाईल आणि सर्वात जास्त विद्यार्थिनीला या सायकल योजनेचा लाभ मिळवून देऊन या मुलींना शिक्षणापासून वंचित ठेवण्याच्या ऐवजी प्रवाहात आणून ज्या शासकीय योजना आहे त्याचा पूर्णपणे लाभ देण्याचा विद्यालय प्रयत्न करेल. विद्यालयाची भौतिक प्रगती तशी चांगली आहे. बौद्धिक प्रगतीसाठी सगळ्या विद्यार्थ्यांना प्रवाह सामावून घेणे, त्यांची गुणवत्ता वाढवणे आणि गुणवत्ता वाढीसाठी माझा शिक्षक वर्ग निरंतर प्रयत्नशील असतो, असेल आणि असणार आहे याची मी खात्री देतो.